तिचा फेस खायला जातो का तू?
तोंड फोडे तुला धरून, मूर्खासारखं नको बोलू.
आ बाई,
अरे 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 चपला नाही रे, त्याच्यामुळे रडतंय वाटतंय ते. ए, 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 पोरा, ए, गोरे, नाही, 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 बरं पोरगं गेलं बाबा.
ए ए गोराक्षा, ए कान पाड कुठे?
अरे मुक रे मुक, अरे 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 काय परमेश्वर विचित्र आहे बाबा.
काय
अरे एवढी देखणी बाई, सोन्यासारखी बाई, परंतु बघ ना बिचाराला ऐकायला येत नाही आणि बोलता येत नाही. अरे मुकी आहे मुकी.
अरे मग जमलं ना इकडे.
काय झालं? काय बोल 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 काय म्हणा?
अरे वाढ वाढलाची म्हणे मुकी धरली आकडा बोंब.
तोंडात पाय घालू का तुझ्या, तुझ्या मायचा येडा तुझ्या.
काय
अरे बावळटा, स्त्रियांची इज्जत करणं हे पुरुषाचं कर्तव्य असतंय आणि तू म्हणतो मुकी धरली हात ना बोल.
काम मी त्याला विचारतो बाबा.
असं काय करू नको, व्यवस्थित बोल.
हे थोडा ती म्हणती मला बोलता येत नाही.
काय रे? अरे म्हणजे ती मुखबधीर आहे, ती काय म्हणते मला बोलता येत नाही आणि ऐकायला देखील येत नाही.
येत नाही.
हा,
अरे काय बाई आहे बाबा, काय बाई आहे, जणू काय तुझी आई आहे.
काय बाई आहे, काय बाई आहे. थोबाड फोडू का तुझं? होय रे बावळटा.
हा नाही. अरे ही पाहताच मला माझा कलेजा खलास झाला, छातीत इश्क भाला,
ही पाहताच बाला खलास झाला, छातीत इश्क भाला.
तो आरपार गेला.
अरे अरे बाई,
नमस्कार.
भक्का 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 भक्का
अजून चार दिवस बका बका बका.
काय म्हणली माहिती आहे का तुला?
ती काय म्हणली?
ती म्हणली माझं लग्न झालंय, माझं लग्न झालंय, परंतु माझा नवरा माझा नवरा एका बाईला घेऊन कुठंतरी रेल्वेने निघून गेलाय, अशी म्हणते ती.
हा चालेल, म्हणजे हिचा नवरा दुसऱ्या बायला घेऊन गेला.
हा
भक्का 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 भक्का.
थांब तुला सांगतो चार दिवस. ए बाई, ए ती काय म्हणते माहिती का?
काय रे
माझा नवरा दुसऱ्या बाईला घेऊन गेला.
गेला?
आ
आ हा हा
आ आ आ
आ आ उ ओ
ए तयार झाली तुझा घरी आता.
हा मी मार खायला थांबतच नाही, तुझी तूच मार.
आ
आ
आ
आ ओ.
ऊ.
अरे तुझं मड गेलं, तुला नेला चौघाच्या खांद्यावर, तुझ्या किडीचा बांबू हसडला म्हणजे तू माझ्याशी लग्न करणार, चारी दिशेला मला हनीमून साठी फिरवणार आणि या निगोज मध्ये आणून गरोदर करून सोडणार काय?
हा हा निघून नाही जांबूती
जांबूत जांबूत जांबूत. हा हा,
जांबूत मध्ये आणणार आणि असं करून सोडणार.
जांबूत मध्ये आणून गरोदर करून सोडणार आणि पिली यांना भरायला लावणार काय?
हा हा आहे ना.
हा, अरे काय समजतोस काय स्वतःला तू?
ए नीट बोल आपल्या संग.
ए तू सुद्धा नीट बोलायचं, समजलंस काय?
काय मी मी प्रेमाने तुला नमस्कार केला, तू मुख्याचं सोंग घेतलं का?
हा, मुख्याचा सोप मी अनोळखी माणसासोबत डायरेक्ट बोलतच नसते.
मग नाही बाई, तुम्ही तमाशावाले मंडळी, तुमचा आहे तमाशा.
नाही. हा हो, आमचा तमाशा हा तमाशा माझाच आहे.
ए काय म्हणते बघ,
हा,
काय म्हणते बाई?
ती म्हणते हा तमाशा माझाच आहे.
अरे बापरे बापरे बापरे, अरे केवढं मोठं बाईचं सामान आहे.
हा एवढं मोठं
ए केवढं मोठं सामान म्हणजे?
नाही.
अहो बाई, तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेता. हा स्टेज कुणाचा आहे?
हा स्टेज माझाच आहे, माझाच आहे, माझेच आहे, माझे आहे, माझेच आहे.
ह्या गाड्या कुणाच्या आहे? पाठीमागे रावटी कुणाचे आहे? कलाकार कुणाचे? लेडीज कलाकार कुणाचे? मग हे सामान कुणाचं आहे?
साहित्य म्हणा, साहित्य.
हा मग बरोबर आहे.
मराठी भाषा बोलावी तशी बोलते, वळवावी तशी वळते.
अहो बाई, तू बरोबर बोलला.
सामानाचा अर्थ खूप वेगळा होतो बरं.
नाही हो.
यांनी सगळं सांगितलं.
हा,
आता हे सामान तुमचं का नाही?
स्टेज, स्टेजच.
स्टेजचं स्टेजचं सामान तुमचं का?
हा हो हो, माझाच आहे.
बरोबर आहे. तू म्हणला ते एवढ्या मोठ्या सामान आपण उभं राहिलोय.
हा
ए स्टेज वरती उभं राहिले मान.
बाई मग तुम्ही तमाशा कलावंत, आमच्या गावची आहे यात्रा आणि यात्रेतून बाई साधी माणसं नाही
हा हो, बरं बरं बरं. हा,
काय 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 हा पैसेवाले मंडळी.
बाई.
अगं बाई, हा साधा माणूस नाहीये, खूप पैसे,
ए झटकू झटकू नको तेवढं याकाची.
सगळे चिल्लरच खाली पडल.
बाई
फुगून फुगून सांग बरं का, तुला अर्धा कप चहा पाहिजे.
हा,
मला
हा अर्धा कप फुगून सांग.
तिथं का पाच रुपयाचा.
हा त्याच्यात.
साखर आहे का घरात?
हा बाई, हा साधा माणूस नाही
हा हा,
बाई. याच्या कोंबडीच्या गळ्यामध्ये पुतळ्याच्या माळा आहेत.
ओ काही बोलू नका. कोंबड्यांच्या गळ्यात कधी पुतळ्याच्या माळा असतात काय?
बाई बाई त्या कोंबड्याच्या गळ्यात त्या पुतळ्याच्या माळा घातल्या ना, कोंबड्याच्या माळा टाकतात खाली.
महिला मंडळ असतं का नाही? कायच्या काय बोलतोय? हा हो, एवढा पैसेवाला माणूस आहे,
एवढा पैसा आला माणूस. याच्या कोंबड्याच्या गळ्यामध्ये पुतळ्याच्या माळा, याच्या बायकोच्या गळ्यात काहीच नाही.
पुतळ्यांच्या माळा.
असं का हो?
अहो बाई, आमच्याकडे आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो ना, त्याच्यामुळे आमच्याकडे भयंकर चोर राहतात.
हा. हा.
हा,
चोराची भीती, त्याच्यामुळे बायकोच्या घरात काहीच घालायचं नाही.
म्हणजे कोंबड्यांच्या गळ्यातल्या पुतळ्याच्या माळा चोर नेत नाही,
एवढंच नाही,
नाही नाही नाही.
बायकोच्या गळ्यातल्या लगेच काढून नेतात.
हा हा हा.
कारण याची बायको काय मोडायला फिरत असती.
हो का?
ए बावळटा,
तर बाई कोंबड्याच्या गळ्यामध्ये पुतळ्याच्या माळा, याच्या म्हशीच्या शंभर म्हशी, शंभर म्हशी, शंभर म्हशी.
हा बरं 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 बरं. शंभर म्हशी? अगो बाबो,
नको ना फुगो भाऊ.
अरे तूच तर म्हणला.
बाई याच्या म्हशीच्या गळ्यामध्ये कलर टीव्ही.
कलर टीव्ही आहे.
हो,
अरे वा.
अहो बाई, एवढंच काय, जर माझ्या म्हशीने शक्तिमान मालिका जर पाहिली नाही तर धारच देत,
हा हा. शक्तिमान मालिका पाहिल्याशिवाय धारच येत नाही.
धारच देत नाही.
हा हा.
एवढंच नाही बाई, हा साधा संडासला निघाला ना, संडासला हा गायला संडासला एकच झाले.
हागायला एकच झालं का?
असा इकडे लांब माळावरती जातो.
माळावर इकडं.
हा, थार गाडीमध्ये संडासला जातो.
हा.
थार
आता ही थार गाडी कोणची बाबा?
नवीन आता निघाली, बरोबर आहे की नाही? थार गाडीमध्ये संडासला जातो, असं टपडं भरून घेतो मोठा चिनपाट, गाडीमध्ये बसतो.
हा. चिनपाट भरून येतो, बसतो,
गाडीत बसला की इकडे लांब माळावरती जातो, भरपूर संडास करतो.
जातो. हा.
त्या गाडीला अशी लाथ मारतो आणि पायाने बोंबलत येतो.
म्हणजे एवढ्या मोठ्या गाडीला लात मारून पाय पाय निघून येतो.
अहो, वापरलेली वस्तू पुन्हा पुन्हा वापरत नाही.
बाई ग, खूपच मोठी हस्ती आहे.
हो हो, एवढंच नाही बाई, तुम्हाला सांगायचं म्हणजे असं, बाई ग बाई चैनी आहे हा गाडी,
हा. कस? बाई ग बाई चैनी आहे हा गाडी,
याला राहण्यासाठी तीनतळाची माडी,
याला राहण्यासाठी तीनतळाची माडी.
बाई याला फिरण्यासाठी मर्सिडीज मोटार गाडी. पण
इकडं कुठं हॉर्न दाबतोय?
हरणावती तू
जोड्याने मार खाऊ नकोस बर का, हॉर्नाचे बटन दुसरे असतात.
बाई, बाई याला फिरण्यासाठी मर्सिडीज मोटार गाडी,
याला फिरण्यासाठी मर्सिडीज मोटार गाडी,
बाई याच्या पोरांच्या हातामध्ये सोन्या चांदीची कडी.
याच्या पोरांच्या हातामध्ये सोन्या चांदीच्या कडी.
एवढी संपत्ती आली कुठून कुठून म्हणून काय विचारता बाई?
कुठून? हा
याच्या आईला ठेवला मारवाडी, त्याच्या पोटचा हा गडी.
वाटलंच मला, त्याच्या तोंडावरून वाटलंच एवढी मोठी संपत्ती मारवाड्यावरूनच आली असणार.
अरे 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 बाई इकडे या.
काय हो?
बाई, गैरसमज करून घेऊ नका.
हा
आमच्या घरात जास्त संपत्ती असल्यामुळं आमच्या आईने घरामध्ये लिखाणासाठी मारवाडी ठेवला.
हा. म्हणजे हिशोब हिशोब करण्यासाठी मारवाडी ठेवला होता.
हिशोबासाठी, हिशोबा. हो हो.
हा नालायक काहीतरीच बोलतो नाही काय?
हा काहीतरी हा काहीतरी मूर्ख बोलतो त्याला.
स्वतःच ठेवतो झाकून आणि लोकांचं बघतो वाकून.
अहो त्याला बाई अक्कल नाही, येडा आहे तो.
आ स्वतःच झाकून ठेवतो आणि लोकांचं वाटू वाकून बघतो.
काय म्हणली, काय म्हणली तू? अहो लोकांचं बघितल्याशिवाय जमत नाही.
हा, लोकांचं असं बघायचं नसतं, पहिले आपलं उघडं करायचं असतं आणि मग दुसऱ्याचं बघायचं असतं.
इकडे या बाई, हा तुमचा तमाशा आहे, आमच्या गावची यात्रा आहे आणि यात्रेसाठी आम्हाला कार्यक्रम ठेवून जायचा आहे.
हा हा. बर बर बर.
तुमची सुपारी केवढी आहे?
आमची सुपारी एवढी आहे, खाता का का तुम्ही?
अरे बावळटा.
कात्र कात्राला आडकी तर बसली पाहिजे ना.
त्याच्या आणखी त्याला गंज लागला, त्याला मी काय करू?
बरं सुपारी किती आहे तुमची?
अहो दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
हो फक्त रात्रीच्या.
ए थांब. त्या आईला तुझ्याकडे चपली ना.
ए माझ्याकडे बी आहे बर का.
ए, ए, ए.
हा भांडवल मोठं आहे आमचं, चार गाड्या आहेत,
त्या मायला तू.
भांडणं करू नका अरे भांडण.
अठरा मुली आहेत, शंभर ते दीडशे माणसांचा संच आहे, एवढं मोठं स्टेज आहे.
ए
आज डिझेलचा खर्च वाढलेला आहे, लोक कलाकारांचे पेमेंट वाढलेले आहेत. समजलास का?
ए तुझ्या आईची तुझ्या सकाशी हा
ए, ए.
ए आईचं नाव घेऊ नकोस हा.
दीड लाख बोलली.
उन्हा तानाचे दिवस आहे, आईचं नाव घेऊ नको, आधीच माझं लय तापलंय डोकं.
माझं बी नाही का गळा तरी तू नाव घेतो.
ए, अरे ए अरे शांत घ्या.
हा डोकं लय तापलंय माझं.
बाई किती म्हणली? भांडणं करू नको रे.
दीड लाख म्हणली,
बाई इकडे या, इकडे या.
हा बोला.
किती म्हणली बाई?
दीड लाख.
आयला बाई लांब पडायला गेली गड्या.
ए, काय लांब?
नाही नाही, म्हणजे पैशाच्या हिशोबाने.
ए बाई तू कुशाल बोलली तर बोलली, दीड लाख रुपये बोलली.
तेव्हा एक काम कर,
बोललीच.
इकडं आहे ना इकडं वीस रुपये दिले ना, वीस रुपये.
हा इकडं नको म्हणू, याची बायको म्हण.
हा इकडं आहे ना वीस रुपये दिले ना तर याची बायको ऊसा ती.
हा
तोंड फोडू का तुझं?
कशाला?
खुरपायला खुरपायला.
खुरपायचं नाव कधी घेणार?
बाई किती म्हण- बाई किती म्हणली?
काय जाऊ द्या, दीड लाख रुपये.
एक काम कर, पावणे दोन लाख रुपये देऊन टाक.
काय
कुठं आपल्या बापाचा पैसे गाव किती जाऊ दे बरं.
एक काम करा, तुम्ही आतापर्यंत पाच सात गाणे बघितले, अजून पाच सात गाणे बघा, नंतर व्यवहाराचं बघू.
तुझ्या आईला बर चांगली फेस पडत जोर.
फेस पडस तो उन्हाचा तानाचा नाही का, चांगलेच पडू द्या.
हा चला.
चला निघा.